हरे कृष्ण. श्रीमद भागवतम चर्चेमध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 48 व 49 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपल्याला भक्तीची सर्वोच्चता आणि जीवाची नित्यता याविषयी मार्गदर्शन मिळणार आहे. तर चला आपण सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 48 आणि 49. सद्रक नियम्य यत यः यमकर्त हेतिम
तद्रयंग नियम्य यतयः यमकर्त हेतिम
जयुः स्वराट इव निपाण खणित्रम इंद्रः
जयुः स्वराट इव नेपानखमित्रम् इंद्रः
सह श्रेयसाम अपि विभुः भगवान यत अस्य
स श्रेयसामपि विभुः भगवान् यतः अस्य
भाव भाव स्वभाव विहितस्य सतः प्रसिद्धिः
भावस्वभावविहितस्य सतः प्रसिद्धिः।
देहे स्वधातु विगमे अणुविशीर्यमाणे
देहे स्वधातु विगमे अनुविशीर्यमाणे
व्योम एव इत्र सॉरी व्योम इव तत्र पुरुषः न विशीर्यते अजः.
व्योम एव तत्र पुरुषः न विशीर्यते जः.
इव सद्र्यंग विनियम्य यतयः यमकर्त हेतिम जयुः स्वराट इव निपाण खणित्रम इंद्रः सह श्रेयसाम अपि विभुः भगवान यतः अस्य भाव स्वभावे तस्य सतः प्रसिद्धिः देहे स्वधातु विगमे अणुविशीर्यमाणे व्योम इव तत्र पुरुष न विशीर्यते अज. भाषांतर. अशा दिव्य अवस्थेत ज्ञानी आणि योगीजन जसे कृत्रिम मनोनियंत्रण, मानसिक तर्क किंवा ध्यान करतात, तशी मुळीच आवश्यकता नसते. स्वर्गाधिपती इंद्राला ज्याप्रमाणे विहीर खणण्याचे परिश्रम करावे लागत नाहीत, त्याचप्रमाणे मनुष्य अशा सर्व प्रक्रियांचा त्याग करतो.
पुरुषोत्तम भगवान हे अखिल शुभदायी गोष्टींचे परम स्वामी आहेत. कारण जीव जे जे कार्य करतो, मग ते भौतिक जगातील असो वा आध्यात्मिक जगतातील असो, त्याचे फळ तेच प्रदान करतात. त्यामुळे तेच परम आश्रयदाता आहेत. प्रत्येक जीव अजन्म आहे आणि म्हणून भौतिक घटकांनी बनलेला देह नष्ट झाल्यावरही शरीरातील वायूप्रमाणेच <clears throat> जीवही निरंतर अस्तित्वात राहतो. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतित वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद्भागवतम स्कंद दुसरा अध्याय 7 भगवत अवतार आणि त्यांचे शिष्ट कार्य या अध्यायातील श्लोक क्रमांक 48 आणि 49 दोघं समजून घेत आहोत. मागच्या याच्यात आपल्याला सांगितलं मागच्या श्लोकामध्ये की दिव्य अवस्था कशी प्राप्त होते. मग ही अशी दिव्य अवस्था प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय, ज्ञानी आणि योगीजन जे असतात ना, ते कृत्रिम मननियंत्रण, मानसिक तर्क आणि ध्यान करतात. वास्तविक भक्ताला याची मुळीच गरज नाहीये. स्वर्गातील पती इंद्राला ज्याप्रमाणे पाण्याच्या स्वतःच्या पाण्याच्या साठी विहीर खणण्याचं परिश्रम करावे लागत नाही, त्याचप्रमाणे मनुष्य अशा सर्व प्रक्रियांचा त्याग करतो. जो शुद्ध भक्तीमध्ये आलेला असतो ना, भगवंताची शरणागती घेतलेली असते, त्याला या प्रक्रियांची गरज नसते, या त्याग केला तरी चालतात त्याला. नंतर दुसऱ्या श्लोकात ते म्हणतात की हे पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते सगळ्या ब्रह्मांडातील ज्या शुभदायी गोष्टी आहेत त्यांचे परम स्वामी आहेत. आणि जीव जे जे कार्य करतो, मग ते भौतिक जगातील असो किंवा आध्यात्मिक जगातील कोणतेही कार्य असो, आपण स्पिरिच्युअली करा किंवा मटेरियली करा, त्या प्रत्येकाचं फळ आपल्याला हे मिळतच. आपण चांगली कामं केली तरी फळ मिळतं, वाईट कामं केली तरी त्याची फळ मिळतात आणि दोघी फळ आपल्याला भोगावीच लागतात. तर असे परम आश्रयदाता जे आहेत तेच हे परम पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि जीव काय अजन्मा आहे आणि म्हणून भौतिक घटकाने बनलेला देह नष्ट झाला. आपला हा देह कशाने बनलेला आहे? भौतिक घटक. आपण मागे बघितलं होतं की ती त्रिधातूने आपलं शरीर तयार होतं, कफ, पित्त, वात, किंवा आपण पंच तत्व जे म्हणतो, वायू, आकाश आणि पाणी. तर या अग्नी या पाच तत्वांनी विकार झाल्यावर ते तीन धातू बनतात, कफ, पित्त, वात, आणि त्याच्याने आपले शरीर बनतं. पण हे शरीर जेव्हा नष्ट होतं, म्हणजे आपण जेव्हा शरीरात आत्मा शरीराचा त्याग करून जातो, म्हणजे जेव्हा आपला मृत्यू होतो, त्यावेळेला हे भौतिक घटकांनी बनलेला हा देह नष्ट जरी झाला तरी शरीरात ज्याप्रमाणे वायू संचार करतो ना, आपल्याला दिसतो का तो वायू? दिसत नाही. तसंच जीवही निरंतर अस्तित्वात असतो. जीव हा इटर्नली शाश्वत आहे, असं त्यांनी या श्लोकात सांगण्यासाठी त्यांनी आपल्याला भगवद्गीतेतल्या चौथ्या अध्यायातल्या 11व्या श्लोकाचं उदाहरण दिलेलं आहे. आणि त्यांनी आपल्याला चार प्रकारच्या ज्या मुक्ती आहे, सारूप्य, सालोक्य, सारश्री आणि सामिप्य, या प्रत्येकाविषयी पण आपल्याला चर्चा करून त्यांनी दाखवलंय की आपण चौघापैकी कोणतीही काय म्हणतात, कोणतीही मुक्ती मिळवू शकतो. आपलं ज्याप्रमाणे भगवंताशी संबंध असेल त्याप्रमाणे पण ते त्या संबंधानुसार आपण ते प्राप्त करू शकतो. आणि खरं सगळ्यात महत्वाचं जे आहे की श्री जीव गोस्वामी प्रभुपाद यांनी आपल्या भगवत माहिती दिलेली आहे. कोणती माहिती दिलेली आहे? एकदा आध्यात्मिक अस्तित्वाची प्राप्ती झाल्यानंतर भक्त तिथं शाश्वतरित्या स्थित होतो, त्याला पुन्हा या भौतिक जगात येण्याची गरज नसते. याप्रमाणे आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोड्याफार प्रमाणात आपल्याला समजलेलं पण आहे, परंतु पुन्हा प्रभूजी आपल्याला सुंदर रीतीने समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद माताजी. आपण एवढ्या सोप्या भाषेमध्ये सर्व काही काय म्हणू एकदम असं स्पष्ट समजवलं की भक्तीची सर्वोच्चता कशी आणि जीवाची नित्यता कशी आहे. जीवनाला रूपांतर देणारा हा असा संवाद श्रीमद्भागवतम्, तो साधारण ग्रंथ नाही, ग्रंथ अवतार आहे. परीक्षित महाराज, शुकदेव गोस्वामी यांच्यातील पवित्र संवाद आहे. मृत्यूसमयी मनुष्याने काय करावे असा प्रश्न जेव्हा परीक्षित महाराजांनी विचारला, तेव्हा शुकदेवांनी संपूर्ण वैदिक ज्ञानाचा सार दिला भागवतम.
ती फक्त माहितीचा संग्रह नाहीये, तर जीवनाला रूपांतर देणारा अनुभव आहे. भक्तियोगाचा सर्वोत्तम शास्त्र. आणि भक्ती का, तर तो सर्वोच्च मार्ग आहे, जसं माताजी बोलल्यात. जेव्हा भक्त भगवानाच्या सेवेत तल्लीन होतो, तेव्हा मनावर कृत्रिम नियंत्रण, तर्क विचार किंवा कठीण साधना करण्याची बिलकुल गरज राहत नाही. आता जसं आपण बाकी पद्धतींमध्ये पाहतो की तिथे आपल्याला कृत्रिम साधना कराव्या लागतात आणि त्यासाठीच इंद्र आणि विहीर खणणारा माणूस याची दृष्टांत देण्यात आला आहे की तहानलेला गरीब मनुष्य पाण्यासाठी विहीर खणतो. ते ज्ञानयोग आहे, अष्टांग योगाच्या कठीण प्रयत्नांसारखं आहे. परंतु पावसाचा स्वामी इंद्रिय सहज पाणी मिळवतो, तसंच शरणागत भक्ताची अवस्था आहे. तर तत्वज्ञानात्मक विवेचन जर पाहिलं तर ब्रह्मसाक्षात्काराचे वर्णन आपण काल पाहिले होते, दुःखरहित शांत अवस्था. परंतु ते फक्त पहिले पाऊल आहे. ब्रह्म म्हणजे सूर्याचा प्रकाश, तर भगवंत म्हणजे सूर्य स्वरूप. तर योगी आणि ज्ञानी दुःखापासून मुक्तता अनुभवू शकतात. असं नाही की त्यांना कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाही, होतो. दुःखापासून त्यांना मुक्ती प्राप्त होऊ शकते, परंतु त्यांना जे आहे एवढं करूनही असीम आनंद व भगवानाशी प्रेमपूर्ण नातं मिळू शकत नाही. ते फक्त भक्तालाच मिळतं. आपण जर हे ज्ञान योग, भक्ती योग यांचा जर तुलनात्मक दृष्टिकोन पाहिला, जसं आता आपल्याला स्क्रीनवर दिसेल की ज्ञानयोगाचा जर विचार केला तर त्याचा दृष्टिकोन काय असतो, तार्किक असतो, बुद्धिवादापर्यंत असतो. आणि अष्टांग योगामध्ये अनुशासन लागतं, नियंत्रण लागतं. परंतु भक्ती योगामध्ये काय, खूपच सोपं, आत्मसमर्पण आणि भगवंतांप्रती प्रेम. म्हणजे सहज सोपं काय, तर भक्तियोग. आणि ध्येयाचा जर विचार केला तर ज्ञानयोगामध्ये आपण ब्रह्मात विलीन होणे अपेक्षा करतो, अष्टांग योगात आपल्याला परमात्माचा साक्षात्कार मिळतो, परंतु भक्ती योगामध्ये भक्तांशी प्रेमपूर्ण सेवा. म्हणजे सर्वोच्च काय आहे तर भक्तियोग. म्हणजे सोपं भक्तियोग, सर्वोच्च भक्तियोग. आणि आता आपण प्रॅक्टिकली विचार केलं तर ज्ञानयोगामध्ये आपल्याला इंद्रियांची दडपशाही करावी लागते, अष्टांग योगात इंद्रियांना संयमी करावं लागतं, परंतु भक्तियोगामध्ये आपण त्यांना सेवेत गुंतवणूक करतो. त्यामुळे त्यांचा जसा वापर आहे तसा राहतो, परंतु भगवंतांसाठी राहतो. म्हणून एकदम सोपं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. आणि उदाहरण जसं आपण आत्ताच बोललो, ज्ञानयोग एखादा विहीर खणणाऱ्या माणसासारखा आहे, अष्टांग योग एखाद्या तपस्वी योगीसारखा आहे आणि भक्तियोग पावसाच्या स्वामी इंद्रासारखा.
आणि परिणामाचा जर विचार केला तर ज्ञानयोग फक्त दुःखापासून मुक्तता देतं, अष्टांग योग दुःखापासून मुक्तता आणि मानसिक शांती देतं, परंतु भक्ती योग ह्या दोघांच्या व्यतिरिक्त शाश्वत आनंद आणि प्रेम हे सुद्धा आपल्याला प्राप्त करून देतं. म्हणजे कुठल्याही प्रकाराने जर आपण तुलनात्मक प्रयत्न केला तर भक्तियोग हा कधीही श्रेष्ठ. आणि भक्तीसाठी व्यवहारिक मार्ग पहा, सेवेसाठी नवधा भक्ती. प्रल्हाद महाराज यांनी सांगितलेली नवधा भक्ती हे आपण पुढच्या स्कंदांमध्ये पाहणारच आहोत. हे तत्वज्ञान नसून जीवनशैली आहे. श्रवणम कीर्तनम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. मनाचा स्वाभाविक ओढ भगवानाकडे असतो. मन नेहमी सुख शोधत असतं. जर त्याला भगवानाच्या सेवेत आनंद मिळाला तर तो संसारिक आकर्षणाकडे धाव घेत नाही. जसं रसगुल्ल्याचा स्वाद घेण्यासाठी कोणत्याही मार्गदर्शनाची गरज नसते, तसंच भगवानाच्या रसाचा अनुभव घेतल्यावर कृत्रिम साधना अनावश्यक होते. आणि म्हणूनच ह्या श्लोकाद्वारे ब्रह्माजी समजवतायत की जीवनाची सर्वोच्च सिद्धी कृत्रिम साधनात नसून भगवानांच्या सहज प्रेममय सेवेत आहे. भक्ती पूर्ण आहे, ती ज्ञान व आणि योगाच्या सर्व फळ सहज देते आणि या अशा अशांत युगातही शांती व आनंद देऊ शकते. कारण की भगवंतच समस्त परिणामांचे दाता आहेत आणि जीव नित्य आहे. भगवान कृष्ण हे शुभ अशुभ सर्व परिणामांचे अंतिम नियंता आहे. जीव अजन्म अविनाशी सनातन आहे. शरीर नष्ट झाले तरी आत्मा नाश पावत नाही. भगवद्गीतेत जेव्हा अर्जुनाला समजवण्याचा वेळ येते तेव्हा कृष्ण सर्वात आधी त्याला शरीराची नश्वरता आणि स्वतःची अर्थात आत्म्याची शाश्वतता यावर मार्गदर्शन करतात. दुसऱ्या अध्यायातील 12वा श्लोक, 20वा श्लोक, 30वा श्लोक. तर आत्मा जन्मरहित, अविनाशी व नित्य आहे आणि मृत्यू फक्त शरीरापुरता आहे. आपण जे काही पाहतो ते कर्मसिद्धांत आहे. प्रत्येक कृतीला त्याचे फळ मिळते, ज्यामुळे जीव पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात अडकतो. फक्त शुभ कर्म करणे पुरेसे नाही, भगवंतांच्या शरणागतीनेच मुक्तता मिळते. मुक्तीचे 5 प्रकार आपल्याला माहितीच आहे: सालोक्य, सामिप्य, सारूप्य, साष्टी आणि सायुज्य. परंतु शुद्ध भक्त या मुक्तींची इच्छा करत नाही, त्यांना फक्त भगवंतांची सेवा हवी असते. कारण की भगवंत सर्वोच्च नियंता आहे. कुणालाही फळ मिळत नाही जोपर्यंत कृष्ण त्यास मान्यता देत नाही. अद्वैतवादी देखील त्याच्या कृपेशिवाय मुक्त होऊ शकत नाही.
त्यामुळे शुद्ध भक्तीच सर्वस्व आहे आणि शुद्ध भक्तीचे वर्चस्व आहे. दामोदर अष्टक, आता कार्तिक महिना सुरू होणार आहे, जेव्हा आपण रोज दामोदर अष्टक बोलू, तर त्यात आपण पाहतो की त्यात सांगितलंय की भक्ताला ना मुक्ती ना ऐश्वर यावे, त्याला फक्त कृष्णाच्या बाललीला हृदयात प्रकट व्हावी अशी इच्छा असते. भक्ती इच्छांना संपत नाही, तर त्यांना कृष्णाभिमुख करते. आणि म्हणूनच अहिंसा महत्वपूर्ण आहे. खरी अहिंसा म्हणजे अज्ञानात राहून लोकांना दुःख देणे नाही. खरा अहिंसक तोच जो ज्ञान देऊन जीवांना जागृत करतो. तर कृष्ण भावनामृताचा प्रचार हीच सर्वोच्च अहिंसा आहे. परंतु दुर्दैवाने आधुनिक शिक्षणामध्ये खरं शिक्षण हे लपवलं जातं. आधुनिक शिक्षण इंद्रिय सुख शिकवते, भागवतम हे शास्त्र शिकवतं. कृष्ण हे परमतत्व आहेत, एकाच वेळी एक भिन्न अचिंत्य भेदाभेद तत्व. तर भागवतम दररोज अभ्यासणे आवश्यक आहे, अन्यथा मायेत पडण्याची भीती खूप असते. त्यामुळे आपल्याला जो काही भ्रम चालू आहे, उदाहरणार्थ काहीच नसून काही तयार झाले, हा भ्रम आहे. नथिंग फ्रॉम समथिंग. तर वैदिक तत्वज्ञान क्लिअरली सांगतो, शून्यातून काही उत्पन्न होत नाही, सर्व काही भगवानातून प्रकट होते. अनेक तत्वज्ञानी, धर्मतज्ञांनी वाद घातला, परंतु संपूर्ण उत्तर वेदच देऊ शकतात. आपण मागच्या सप्ताहात गोवर्धन लीलेमध्ये पाहिलं की कृष्णावर अवलंबित्व तेवढं किती आवश्यक आहे. कृष्णाने गोवर्धन उचलून शिकवलं की खरा आश्रय फक्त त्याचाच आहे, देवतांचा किंवा अहंकारीचा नाही. इंद्राने नम्रता शिकवली, भगवान नेहमी भक्तांचं रक्षण करतात हे शिकवलं. तर हा श्लोक आपल्याला हे समजवतो की जीव सनातन आहे, भगवानच सर्व फळांचे दाता आहे. आपली मर्यादित स्वतंत्रता फक्त इतकीच की आपण त्यांचे आश्रय स्वीकारतो की नाकारतो. शुद्ध भक्तीच जीवाला खऱ्या ध्येयापर्यंत कृष्णाच्या प्रेममय सेवेकडे पोहोचवू शकतो. व्यावहारिक उपदेश या श्लोकातनं हेच मिळतात की पहिलं म्हणजे जीवन भक्तीमध्ये स्थिर करा, श्रवण, कीर्तन, प्रत्यक्ष सेवा याद्वारे. दुसरं, लोकांना आध्यात्मिक ज्ञान द्या, हेच सर्वश्रेष्ठ करुणा आहे. तिसरं, भागवतम रोज अभ्यासा, ते ईश्वरशास्त्र आहे. आणि चौथं, अहंकार टाळून फक्त कृष्णावर अवलंबून राहा.
ते श्लोक शिकवतात की भक्ती हा सर्व मार्गांचा परिपाक दुःखापासून मुक्तता तर देतेच, पण शाश्वत आनंदही देते. भगवंत हे सर्व परिणामांचे दाता आणि आत्मा सनातन आहे. त्यांची प्रेममय सेवेत शरणागत झाल्याने जीवनाची खरी सिद्धी मिळते. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय. चैतन्य महाप्रभु की जय. हरिनाम संकीर्तन की जय. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. समवेत भक्त वृंद की जय. हरे कृष्णा.